रावणाच्या बायकोकडे किती तोळे सोनं असेल हो? किती तोळे असेल? भरपूर असेल, बरोबर की नाही? अहो, त्यांच्याकडे सप्तकोटी घड्या सोन्याची असून रावणाच्या बायकोकडे भरपूर सोनं होतं. तिच्याकडे 70 लाख तरी तोळे असतील, आपल्याकडे 7च असू द्या. किती? 7च. पण गावाला ओरडून सांगणार की माझ्या नवऱ्यानं केलंय विठ्ठल विठ्ठल. हे बघा, संपत्तीचा मोह हा प्रत्येकाला असतो. त्याचप्रमाणे बायकांना जास्त मोह कशाचा असतो? तर ह्या दागिन्यांचा असतो, बरोबर की नाही बायकांनो? जास्त मोह कशाचा असतो? दागिन्यांचा असतो. हे बघा, रावणाच्या बायकोकडे भरपूर सोनं होतं, त्याचा आपल्याला विचार करायचा नाही, कारण का आपल्याकडे किती आहेत? फक्त 7, बरोबर ना? आपल्याकडे फक्त 7चाच आपल्याला आज विचार करायचा आहे. पहा, एका गावामध्ये छोटंसं कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये एक सासू, सून आणि सुनाचा नवरा. तिला सासरा नव्हता. शेवटपर्यंत लक्षात ठेवा, घरात किती जण होते? सून, सासरा, सासरा, सून, तिचा नवरा आणि सासू. हे बघा, कुटुंब फार मोठं होतं, खूप श्रीमंत कुटुंब होतं. गावाचा तो पाटील होता, त्याच्याकडे धन दौलत इतकी होती की सांगायची खोटी नाही. आता पाटील वारल्यामुळे सगळी धन संपत्ती कुणाकडे गेली? पाटलीन बाईकडं, बरोबर ना? पाटलीन बायको गेली. आता पाटलीन बायको गेल्यानंतर ती सगळी धन संपत्ती, आता 2-3 वर्ष झाली होती मुलाच्या लग्नाला. आता ती त्याची बायको त्याला म्हणू लागली, अहो हे बघा तुम्ही, तुम्हाला मी नीट सांगते, तुमची आई मला दररोज कामाला लावती, हे कर, ते कर, ते कर, हे कर, आणि तिने मला साधे दागिने सुद्धा देत नाही. त्यावेळेस तो म्हणतो, हे बघ अगं आई गेल्यानंतर ते सगळं आपलंच आहे, ते कुठे जाणार आहे? त्यावेळेस ती रागाने म्हणते, अहो आई तुमची जाणार तरी कधी, बरोबर की नाही? ती काय म्हणते, अहो आई तुमची जाणार तरी कधी, मस्त 4 टाइम खाती, 2 टाइम झोपती, ती जाणार कधी? त्यावेळेस तो म्हणतो, अगं माझी आई आहे ग ती, जरा नीट बोल. त्यावेळेस ती म्हणते, हे बघा तुम्हाला पटत असेल तर ऐका, एकतर तुमच्या या घरात तुमची आई तरी राहील, नाहीतर मी तरी राहील. ती म्हणते, या घरात एकतर तुमची आई तरी राहील, नाहीतर मी तरी राहील. आता नवऱ्याला फार टेन्शन आलं, बायको गेल्यावर खाणार काय, आई तरी कवर करणार, बरोबर की नाही? बायको गेल्यावर खाणार तरी काय? आता त्याला देखील संपत्तीचा मोह होता आणि तिला देखील मोह होता. हे बघा, गाडी कधीच एका चाकावर चालत नाही, बरोबर ना? गाडी कधीच एका चाकावर चालत नाही. आता त्याला सपोर्ट कुणाचा होता? तिच्या तिचा होता. तिचा म्हणजे कोणाचा? तिच्या बायकोचा होता. आता असं झाल्यानंतर दुसरा दिवस उजडला आणि तिने बॅग घेऊन अशी आपली चालायला लागली. त्यावेळेस तो म्हणाला, अगं आई, कुठं चालली? त्यावेळेस ती म्हणाली, हे बघा, तुम्हाला मी रात्रीच सांगितलं होतं, या घरात एकतर त्या राहतील नाही तर मी राहील. त्यावेळेस तो म्हणतो, हे बघ, आपण बसून शांत चर्चा करूया. आपण काय करूया? बसून शांत चर्चा करूया. त्यावेळेस ती म्हणते, बरं ठीक आहे, बोला, काय विचार आहे तुमचा, काय वाटतंय तुम्हाला, बोला. त्यावेळेस तो म्हणतो, हे बघ अगं आई आता किती वर्ष जगेल, जगली तर 10 वर्ष, 12 वर्ष, 13 वर्ष, नंतर तर मरेलच, त्यानंतर ती सगळी संपत्ती आपल्यालाच मिळणार आहे. त्यावेळेस ती म्हणते, हे बघा, मी तुम्हाला रात्रीच सांगितलं, याच्यावर चर्चा नाही. ती म्हणाली, याच्यावर चर्चा मला नको आहे. त्यावेळेस तो म्हणाला, मग तुला काय वाटतंय, आपण करायचं तरी काय? त्यावेळेस ती म्हणाली, हे बघा, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे. त्यावेळेस तो म्हणाला, बाई सांग, काय प्लॅन आहे तो सांग. त्यावेळेस ती म्हणते, हे बघा, आपल्याकडे एवढी श्रीमंती आहे, एवढा पैसा आहे, एवढे दागिने आहेत, आपल्या घरासमोर 4 गाड्या आहेत, पण त्यातलं एकही तुमच्या किंवा माझ्या नावावर नाही, हे सगळं आईच्या नावावर आहे. त्यावेळेस तो म्हणतो, मग करायचं काय? त्यावेळेस ती म्हणते, हे बघा, आपली आई दुपारच्या कुठे जातात? शेतात जातात. आणि त्यांनी शेतात एक छोटीशी झोपडी बांधलेली असते. झोपडी माहिती आहे ना तुम्हाला? माहिती आहे ना? हा, त्यांनी झोपडी बांधली होती आणि ती आपली दुपारच्या त्यावेळेस तिथे जाऊन बसायची. आणि ती म्हणाली, हे बघा, आई दुपारच्या 3 वाजता तरी तिथे जातात, आपण काय करायचं, आई तिथे गेल्यानंतर आपण रॉकेल घ्यायचं, त्या झोपडीच्या कडेने टाकायचं आणि द्यायची काडी लावून आणि परत म्हणायचं, आई गेल्या, आई गेल्या, आई गेल्या. त्यावेळेस तो म्हणाला, अगं माझी आई आहे ग ती. त्यावेळेस ती म्हणाली, तुम्हाला मी हवी आहे की आई? त्यावेळेस तो म्हणाला, ठीक आहे. आता हे सगळं बोलणं कुणी ऐकलं? त्याच्या आईने ऐकलं. अहो ती सासू होती, सासू. कोण? सासू. तिने काय केलं माहितीये का? दुपारच्या वेळेस 2 वाजताच गेली, 3ला जायची ती 2 वाजताच गेली. आता मी हे का सांगते, उगाच टाइमपास म्हणून का? तर नाही, संपत्तीचा मोह, धनाचा मोह झाल्यानंतर माणूस काय काय करू शकतो यासाठी मी हे सांगत आहे. आता 2 वाजता ती गेली आणि तिथे झोपडीत जाऊन बसली. पण जाताना ती हात अलगद नाही गेली बरं का, जे दागिने तिच्याकडे होते ते सगळे घेऊन ती गेली. काय गेली? सगळे घेऊन गेली. आणि गेल्यानंतर ठरल्याप्रमाणे ह्यांनी काय केलं, रॉकेल ओतलं आणि ओतल्याबरोबर काडी लावली. पण आजी त्यात होती का?
आजी त्या नव्हती, कारण का आजीला आधीच प्लॅन माहिती होता. आजीने काय केलं, आपली एका साईडला येऊन बसली. आता संध्याकाळची वेळ झाली आणि बोबाटा पसरला की सासूबाई मेली. आता ही रडायला चालू केली, आत्याबाई कशा गेला तो तुम्ही, आत्याबाई कशा गेला तो तुम्ही, अशी ती रडायला लागली. हे कसं काय झालं, असं कसं झालं, अशी रडायला लागली. आणि रडल्याबरोबर सगळे येऊन गेले. म्हणजे नातेवाईक येतात ना, आपण गेल्यानंतर येतात ना नातेवाईक, हा तसे येऊन गेले. तुम्ही बोलायला चला, तुम्ही बोलले नाही की मला असं वाटतं आपलं आणि तुमचं भांडण की काय. विठ्ठल विठ्ठल. आता सगळे नातेवाईक येऊन गेल्यानंतर आपले 5-6चा टाइम झाला असेल नाही का, 5-6चा टाइम झाला आणि ते दरवाजे लावून आतमध्ये दोघे नवरा बायको बसले होते. यांची चर्चा आहे रोज. काय होती चर्चा? हा हिस्सा तुम्हाला, हा हिस्सा मला, एवढं तुम्हाला, एवढं मला. त्यांचं एवढं चालू होतं. आई गेलेली, सासू गेल्या, त्यांना काही पडलं नव्हतं. आता हिने काय केलं, सासूनी आली 7च्या दरम्यान आली. 7 म्हणजे लक्ष्मीचा टाइम असतो, बरोबर की नाही? तशी सासू आली आणि सासू आल्यानंतर दरवाजा वाजवला. दोनदा दरवाजा वाजवला आणि आपल्या सुनेने तो दरवाजा असा उघडला. उघडल्यानंतर तिने पाहिलं तर काय, सासूला. हो सासू तुम्ही, अहो आई तुम्ही, अहो आई तुम्ही. त्यावेळेस ती अशी 3 वेळा तरी म्हटली, आई तुम्ही, आई तुम्ही, आई तुम्ही. त्यावेळेस ती म्हणाली, हो अगं मीच. अहो आई तर तुम्ही मेले होता ना. त्यावेळेस ती सासू म्हणते, अगं मी मेले होते खरं, पण काय झालं, ज्यावेळेस त्या झोपडीला आग लागली आणि त्या झोपडीतून जो धूर निघाला ना, त्या धुरानं मी धुरा धुरानं धुरा धुरानं धुरा धुरानं मी स्वर्गात गेले आणि तिथे गेल्यानंतर मला माझे आई वडील भेटले आणि आई वडील भेटल्यानंतर त्यांनी मला हे दागिने दिलेले आहेत, हे द्यायलाच मी फक्त खाली आले होते आणि तुला एक निरोप सांगायचा होता. त्यावेळेस ती सुनबाई म्हणाली, काय आत्याबाई काय निरोप द्यायचा होता? त्यावेळेस ती सासू म्हणाली, हे बघ, ज्यावेळेस ती झोपडी जळाली त्यावेळेस मी धुरा धुरानं धुरा धुरानं धुरा धुरानं वर गेले, त्यावेळेस मला तुझे आई वडील तिथे भेटले. कुणाचे? सुनबाईचे आई वडील तिथे भेटले आणि आई वडील तुझे भेटल्यानंतर ते मला म्हणाले की हे बघा, आमच्याकडे ह्याच्यापेक्षा जास्त सोनं आहे, आमच्याकडे याच्यापेक्षा जास्त सोनं आहे, तुम्ही माझ्या मुलीला वर पाठवा. विठ्ठल विठ्ठल.
ते म्हणाले की तुम्ही माझ्या मुलीला वर पाठवा, म्हणजे मलाही तिला आणि सोनं देता येईल. आता तिला संपत्तीचा मोह होता, एवढं मिळालं होतं तरी तिला अजून पाहिजेच होतं. ती म्हणाली, माझे आई वडील म्हणाले ते कसे आहे? त्यावेळेस ती सासू म्हणाली, ते ठीक आहेत, पण त्यांच्याकडे धन एवढं आहे की सांगायची खोटी नाही, ह्याच्यापेक्षा जास्त धन त्यांच्याकडे आहे. त्यावेळेस ती म्हणाली, आत्याबाई मग मला तर वर गेलंच पाहिजे, पण जायचं कसं? ती काय म्हणाली, अहो पण जायचं कसं? त्यावेळेस ती सासू होती, ती काय म्हणाली माहिती का? अगं मी तुझ्या आईसारखी आहे. काय म्हणाली? अगं मी तुझ्या आईसारखी आहे, तू काळजी करू नको. हे बघ, जशी झोपडीला अचानक आग लागली, जशी झोपडीला अचानक आग लागली तशी आपण मुद्दामून आग लावू. काय करू? मुद्दामून आग लावू आणि तू त्या झोपडीत बसायचं, मी आग लावणार, मग तू धुरा धुरानं धुरा धुरानं धुरा धुरानं वर जायचं आणि ते पैसे घेऊन यायचे. आता ठरल्याप्रमाणे हे सगळ्यांनी केलं. आता मला सांगा परिणाम काय झाला? संपत्तीचा मोहापोटी जीव गेला. विठ्ठल विठ्ठल. तसा संतांना हा संपत्तीचा मोह नव्हता, परंतु आपल्या मनुष्याला संपत्तीचा मोह आहे का? मोहाच्या पोटी माणूस काही करू शकतो, बरोबर ना? तुका म्हणे धन, धनासाठी देती प्राण. तुकाराम महाराज म्हणतात धनासाठी मनुष्य प्राणही देऊ शकतो. तसं तिने त्या झोपडीला आग लावली, म्हणजे कोणी? तिच्या सासूनी. तसं आपण आयुष्याला आपल्या काय लावली आहे? बोला की आग लावली आहे. विठ्ठल विठ्ठल. परंतु रावणाच्या बायकोकडे एवढं सोनं होतं, रावणाकडे एवढं सोनं होतं, परंतु त्यांची प्रतिज्ञा पूर्ण झाली का? तर नाही. परंतु या अभंगात माझे ज्ञानोबाराय प्रतिज्ञा करतात. काय करतात? अवघाची संसार सुखाचा करीन. आता या अभंगात आपण प्रतिज्ञा केलेली पूर्ण होत नाही हे आपल्याला मान्य आहे, परंतु या अभंगात माझे ज्ञानोबाराय प्रतिज्ञा करतात आणि प्रतिज्ञा ही आमच्या संतांची आहे. मग कोणती प्रतिज्ञा? अभंगाच्या प्रथम चरणात.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीना.
अवघाची संसार सुखाचा करीना. अवघाची संसार सुखाचा करीना.
आनंद भरीना, आनंद भरीना तिन्ही लोके. गाईन गे माये दया पंढरपुरा, गाईन गे माये दया पंढरपुरा.
गाईन गे माये दया पंढरपुरा, गाईन गे माये दया पंढरपुरा.
अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीना तिन्ही लोके. गाईन गे माये दया पंढरपुरा, गाईन गे माये दया पंढरपुरा.
अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीना
तिन्ही लोके.
गाईन गे माये दया पंढरपुरा, गाईन गे माये दया पंढरपुरा.